राजू आजी विक्रमनी चालली. तुम्ही ते का विच- विचारत होता ना कमेंटमध्ये की राजु आजी सध्या पावसाळ्यात काय करते, मावरा इकावत जातं. आता तल्या चालले तल्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आज व्हिडिओ कसले काढू काय सुचई नाही, त्यामुळं थोडंसं फेरफटको असंच राऊंड मारावं लागलं आहे नेहमीसारखंच पंधरावर. तर आज थोडंसं फेरफटको मारणार आहे इकडं तिकडं. देखूया कशी व्हिडिओ बनत आहे. आशा आहे की तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडेल, गावची व्हिडिओ. मस्त वातावरण आहे, मस्त पक्ष्यांचा आवाज वगैरे येते आणि आत्ताच पाऊस पण पडून गेलाय. गावचे व्हिडिओ तुम्हाला आवडतातच, तर देखूया व्हिडिओ कशी होते. आपण गणपती बाप्पांच्या कारखान्यात वगैरे पण मस्तपैकी जाऊ, शेतावर ना जाऊ आणि बाकीच्या गोष्टी काय आपल्याला आज दिवसभरात भेटतील शूट करावला ते सगळे मी तुम्हाला व्हिडिओत दाखवेन. <laughs> काय आणलं म्हावरा?
हाय मावरा, शिंगाली, ढोंबा, काटेरी, बाटला.
हम्म बघू दे आम्हाला, देखून दे आम्हाला पण.
हो हा,
थोडासा बंदरात आलेला म्हावरा, काटेरी दिसतात सगळी आणि कामेरी.
त्याला काय आहे. हा.
हम्म पाऊस आलाय, पाऊस आले जोरात आणि मी अडकून राहिलंय. आता जास्तपर्यंत हातात थोपणार. या भरपूर भरपूर हेल्प करतं पावसात ना, निमरात ना, बरंच आसरो देतं आमच्या बंदरावर. कवा पण आयलू का सगळ्या लोकांना सगळ्या लोकांना आसरो देतं. राजनी ते का चिंबोरी आणल्यात.
हे घोटलं.
हम्म घोटलं. सध्या कालवांचा सीझन आहे.
कालवा कालवा.
<laughs> ते केतन भेटलंय मस्तपैकी, लावणी बिवणी बोलतो झालंय करून. आता काय शेताना मोकलीच ठेवायची ना, किती दिवस किती आता पूर्ण भात येईपर्यंत. हा पेरणी.
बावीत पाणी देवा किती मस्त स्वच्छ सडले. थोडंसं एक कचरो काढावं लागेल झाराचं पडतं यांच्या. आणि आता झाडा पण मस्त मस्त लावल्यात, जी वाढल्यावर एकदम मस्त होईल सगळा.
हे कोणीकडे जाते?
होय.
तू काय हा एकच हप्ता मिळते वाटते.
हम्म. दहाच्या गाऱ्या लायल्यात माणसा, त्याला गाऱ्या लायल्या ना, येवला पाहिजे होती आवराला. आमची डनकिन पण बंद आहे, तर ते का वसार परून कशी जायले. बाकी आमचा बस स्टॉप. दहाच्या गाड्याला माणसं थोपल्यात. आणि केतन हत राशनसाठी आले, या राशनचं घर हतच मस्तपैकी राशन भेटतं. तर गावच्या हनुमान मंदिरात आले. कारण काय तर पंधरा वर्ष आलो, घरा गेलेलो आणि बाबा बोलतात संकष्टी आहे, तर या हार देवलांच्या गणपती बाप्पाला घालून ये. तेव्हा या हार घेऊन आले. हार आणि दोन अगरबत्त्या सोबत आणल्यात. आणि संकष्ट चतुर्थीच्या सगळ्यांना शुभेच्छा. मस्त वाटते ना आता गळ्यात हार घातला तर देव पण प्रसन्न दिसतात. गणपती बाप्पा मोरया. देऊल एकदम पॅक आहे ना, तेव्हा आवाज घुमतय. तर बावीजवळ म्हावरा ते काय आलंय, कधी चालले म्हावरा घेऊन? दीड वाजावं लागले दुपारचं. आणि मी पण बाईक घेऊन आले, आईच्या सोबत चाललंय कालवा इकावला. अचानक आमचं कालवा इकावचं प्लॅन जायलाय. संकष्टी असल्यामुळे खपणार नाही असं वाटलेला, पण अचानक आई बोलली की कालवा घेऊन जाऊया. तर या बावीशे आईलावर म्हावरा दिसला, आता आपण आता देखूया. आईला घेऊन चाललाय कालवा इकाय.
कामेरी हिरा हिराबाईची आहेत वाटतं. कधी चालल्या तल कोलबी
कोलंबी
जे आपण शेलबेल मावरा. <laughs>
आणि बाटला पण आहे.
काय आहे सांग तुला काय येत येत काय काय मावरा दिसते ते सांग.
बाटला,
ये एकटं सांगाल. हा हा हा
कामेरा, बाटला, शिंगटी, वाकटी,
हा हम्म अजून हम्म
काटेरा, ढोमा,
औरात शिंगटी
शिंगटी बोलली.
हम्म मस्त ते काय घेऊन चालले काव किलीच पण बोलतात ना याला. हम्म हायर पण बोल.
बाबा
अजून काय काय नावं असतील याला.
मोठं आहे जाम.
हम्म कधी तल्यात चालल्यास तर मंदीला पण आल्यात. हम्म आताच गिरे आल्यात.
हाय, लाईक करा व्हिडिओला.
<laughs> तरी यायचा बऱ्याच दिवसांनी मावरा आले, त्यामुळे एकदाच गर्दी साठले. चला आई पण आली. आईने काय काय आणले तर आता पुढे दाखवीनच तुम्हाला. आणि येते रेनकोट मेंटी वगैरे घेतलंय. तर आल्या गायमुख पन्हेली गावात. गाव ओळखलं शिव पण तुम्ही, नेहमीच गाव आहे. आणि कालवा आणलीत. कालवाच्या जोडीला या थोडासा मावरा आणलाय. वाकटी ढोम्या कामेरी शिंगटी.
कोणाचं काय म्हातारा
सोनीबाईचा डोलं देख कैसा शापात ना.
म्हातारा आला होता.
नाही.
पापड्याचं तुटत
आजी घे.
कालवा खेंगाट आला होता घेऊन कुठ्या
कोणी आणलेला? हम्म
तो गोरस पोरगा होता शिराचा.
दोरा आजकाल जाम गावात ना फिरतात गायमुखमध्ये. सोनी बाय, ही कुणाची?
बोरीच्या मालकी.
बापरे, त्या गावात ना इकडं
मग.
बोरीच्या मालावर ना कोणीच माणसा दिसत नाही, सगळं एकदम शांत शांत. हम्म तुळशीची झारा मस्त. आज एकदम सावली सावली आहे. इकडे डिश टी व्हीचं काम चालू आहे, तो ठकठुक आवाज येते. कोंबडी आली शेतावर. तर गायमुख पनेली गाववाल्यांची थोडीशी शेता देखूया. आवाज दे कसलंच केलं पक्षाई. चोरवीलची पण माणसं आहेत बा. सध्या बेनावची कामं चालू आहेत. आता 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 काय कामं चालू आहेत सध्या? मग
आता काय हा भातच लावतो.
लावायचंच चालू आहे.
तिथं तारवा हाय.
तो आता नाचणी आवडता, भात लावता, मग तेव्हा मगा ते तसलं.
हो काय, मग आता जेवाय चाललंय वाटतं.
मगाशी आला, हं, आला असता तर मग. चल जेवाय मम्मी.
चल, काय आणले मम्मीशनी?
हाय आई तिकडे.
मम्मीशनी काय आणले?
तुमची पण शेत आहे तिकडे?
नाही, मी इकडे येते, हे आहे बहीण आहेत ना माझी.
आईन कालवानी मच्छी आणली थोडीशी वली. हे बांधावर लावलेले सगळे नाचणी आहेत ना
कुठली?
बांधावर.
ही बांधावर पेरली चौपट्टा अर्धी टाकली.
हम्म ही नाचणी आहे ना बोलो सगळी.
हा, नाचणी.
हम्म
ही नाचणी, हा भात.
कसलाच भारी वाटतंय यार शेतावर आल्यावर. सगळ्या इकडं एकदम हिरवागार आणि एकदम ओपन नजारो.
काय चाललंय सध्या?
काय हवं, पाऊस नाही काय नाही. आज पाहिलं वाचा पाऊस, पाऊसच नाही.
हम्म, पाऊस जाम कमी झालाय ना
हम्म. सगळं सुका लावला होता.
तिकडे, त्या साईडला जाम पडताय. आज मुंबईला पाऊस जाम आहे बोलतात.
होय, पुढं काय परत नाही.
हम्म, पाऊस पाहिजे ना आता.
पाऊस पाहिजे पाहिजे तेव्हा काय नाही आला, तर नको तेव्हा येतोय.
हम्म, नको तेव्हा मे महिन्यातच चालू झालाय.
हम्म, मी माहिती मी आता जेवायचं नाही.
हम्म हम्म, जेवायचा टाइम झाला तुमचा. टेलडाची झाडं पण जाम येतात पावसात. इथं का किती आयल्यात आणि बऱ्याच गावात नाही येत असतात. आता एक मस्त पेरूचा झाड आहे, बारीक बारीक पेरू पण जायल्यात त्यावर. ही गौरीला पण गौर सजवताना पण वापरतात हा झाडा. हयत ना एक जबरदस्त व्ह्यू भेटतं का पण. ते या डोंगरावरनं बारीक बारीक घरा दिसतात औरी औरीशी, म्हणजे पलीकडचं पण गाव दिसतात बरंच असं. आणि झाडा पण मस्त मस्त आल्या तिकडं. हे रुईचा पण झाड देखा किती मोठा जायले. हा बरे आहेत ना? तेराचा पान देखा कसलाच मोठा जायले, म्हणजे हातावरशी अंदाज लावा. <laughs> दोन पानं सगळ्यात मोठी दिसतात म्हणा. तुमच्या शेजारात कोंबरं जाम हरवत आहेत. तर गावात फिरता फिरता शेवटी गायमुखच्या गावांच्या गणपती बाप्पांच्या कारखान्याजवळ पोचले. इकडचे मस्तपैकी खलती आयलो, गणपती बनवताना दिसला. तर गणपती देखूया. पाणी देखा कैसा ठेवलंय, पत्र्यांचं पाणी येत साडणार बादल्यात ना. चहा घेऊन आल्या वाटतं.
हम्म, झाले.
<laughs> चाय घेऊन आले ते काय त्या काय आले आले दिसला तर. सगळे गायमुखचेच असतात की आजूबाजूच्या पण गावातले असतात गणपती? किती येतात तरी पण?
पिस्ट्या पण जातात.
हम्म, ते असतात शंभर दीडशे.
सोनाटा पिस्टल. शंभर आहे.
हम्म, आता काही मुंबईवरून पण आणतात ना येताना?
स्वेटर आहे ना आज?
हो.
हा विशेष सांगणार इथे कोण नाही मुंबईवरून. माझगावमध्ये.
सगळे शाडू माती. लाईट नाही आतमध्ये. हे गणपती मस्त वाटतात सुकून वगैरे बनवून मुकालात. किचन रूममध्ये पण गणपती. हे आता फ्रीज आहे आणि इकडे पण बरेचसे गणपती आहेत तयार झालेला. अजून गणपती बाप्पांच्या आगमनाला बरं बरेच दिवस बाकी आहेत, पण आपल्या आतुरतेमुळे आपल्याला ते पण दिवस फटाफट जावं असं वाटतंय. यो गणपती बहुतेक सगळ्यांनाच आवडता, कोळी राजा. तरी वरळ गावात ना आता येत असतात गणपती बनवायला. त्यांचं गाव वरळ, यो गाव गायमुख पणेली. आणि आपण आता रायगड जिल्ह्यात आहो आणि तला तालुक्यांचं गाव आहे. दर व्हिडिओत या सांगावं लागतं, कारण अचानकपणे एक ना एक कमेंट येतच की कैंचं गावात सांगा, कोणतरी नवीन देखावं लागला ना, काही येतच कमेंट. तर सोनीबाई निघाली आता बेनायला.
तू काय म्हणजे गेला कुठे त्या गाठल्यात काय कुठं नेला काय येतात त्या गाठल्यात
रेनकोट आहेत,
हाय काय कुठं म्हणजे गेला कुठे काय ठेवले ना
रेनकोट आणि मेंटा आहे.
जातो मी कामाला.
हम्म. तरी पिशवी रेनकोट आणि मेंटो आणलं येत. आणि हे देखा साडेतीन वाजून गेल्यात, आईचा विकून झालेलं आहे. आणि आता आम्ही निघताव घरा जावाला. आई काहीतरी स्वस्तिक आणि विकीसाठी खावायला घेत आहे. तुमच्या आहेत भेंड?
नाही आपलं
ना मांजर शिंदे.
गावठी आहेत ना?
बस ना, एक किलो झाला चाळीस रुपये.
पावसामुळे आम्हाला थांबाय झाला. पाऊस येते, एक सर येऊन जाऊन दे. फुला भेंड आणि आज संकष्टी आहे त्यामुळे नारळ, ही छोटीशी एक तुळस.
ओ वंसू, कुठं फिरतेस? वंसूची मजा आहे, गावाला ऍडमिशन केलं आहे.
मी गावाला.
गायमुखला थोडी हो शिकत होतास. आमची कालवा पण थोडीशी इकावची रेली, सगळे कुट्या घेतलं बोलतं. वंसू कालवा खातोस काय? वंसू मच्छी नाही खात. कोंबरू थंडाईले आत. पावसाने थोपावचा काय नाव नाही घेतला. आणि आता आयला आम्ही चोरवली गावात. जाता जाता आईचा विचार बदललो आणि मी जायला जादू. हा हा, पावसामुळे जादू बघायला जायले. शेतांच्या एकदम जवळ आले. लावणी चालू आहे, लावणी. तिकडे खालती पण लावणी चालू आहे. पाणी दे का कैसा सोडले शेतात. इथनं मस्तपैकी खालती चाललंय. शेतांवरच्या बांधावरशी चालावची मजाच वेगळी आहे. असल्या पावसात ना आई कालवा घेऊन फिरते, डोक्यावर मेंट घेऊन. पाऊस काही जावचा नाव नाही घे.
गावात ना पाणी ते का शेतात चाललंय, इकडे सगळी शेतात आणि या पाणी येते गावात ना.
अश्विन मी तशी
नको तू काय परत सांगतास, नको तू
नको तर राहून दे जा.
सगळी दे दोनशे दे सगळी दोनशेची दे.
आणि नाही बा दोनशे नाही बा.
आणि ते बघून नाही पोरगी नाही आली तू कालवा घेऊन मला दिसलीच नाही. आता हे हे केलं का हे
म्हणजे बा उरून कशी केल्यात बघ, रुन कशी केल्यात बघ, कालवा काय रुन
नाही थोपील.
तो पाणी आहे म्हणून ते दिसत आहे काय ग?
रुन कशी केल्यात बघ, कालवा रुन कशी करीन बघ
पोर माझी गेली चांगलीच कालवा होती.
तर काय
बघ. आणि आजची सात कालवा काय ती खराब नाही आहात.
तू दे का
तू बेस
खराब कालवा म्हणून
भेट नीट बोल, मला राहू नाही नाटक करू बघा ना रे बे.
तू तू दोनशेचीच म्हणते देते नाही.
दीडशे घेईन ते नक्की.
पुरं दीडशे
बघ पुरं दीडशे
मोठं मोठं तरी आहेत काय कालू?
बघ तू, आजच आहेत काय, आजचीच आहेत ती.
दीडशे दीडशे हो आजचीच आहेत.
हम्म
चल आपली घे बाई, शंभर रुपयाची आहेत ती घे आता दीडशे.
घे तू आता काही जास्त नाही ना उद्या हात ना मग मी उद्या येईन.
हो. उद्याची रिक्षा.
मी आता खा.
तर पाऊस पण गेले फायनली, एकदम शांत वातावरण आणि शेवटीला कालवा खपली. चाललो आता घरा, जाऊ जा ना.
नाही बाबा का बोललीच नाही चुपचाप रस्ते.
सव्वा पाच वाजता सव्वा पाच वाजता आपल्या सव्वा पाच वाजता आलो बस स्टॉपवर. देवका आजी बुकरी फिरवते पावसात ना.
तीन पिशव्या दे.
तर रात्री मस्त आंघोळ वगैरे करून देवाला या नैवेद्य मोदकांचा, कारण संकष्टी आहे. संकष्टीच्या दिवशी आम्ही मस्त पूजा करताव, आरती करताव आणि असं घट वगैरे मांडलेलं असतं. नारळ आणलं तर देखलंच आहे आणि पिकाव गेलेलं तेव्हा. आणि मस्तपैकी असं देवाचं दर्शन, नारळ मनसावणी वगैरे तुम्हाला तर माहीतच असेल. त्यानंतर मंदिरात जातो. मंदिरात गेलेलो तेव्हा लाईटी गेलेलो, त्यामुळे कालोख. गणपतीला सकाळचाच हार घेतलेला तर तसाच होता आणि अजून एक हार घेतला या महादेव दादा आणि बाबा हे स्वस्तिक दिसतंय. आणि आय आम्ही सगळीजणं घरांची माणसं जातो. विकी पण आलतो, यो का विकी. देवलात पयापरून झाल्यावर आम्ही जातो आमच्या कुलदेवाशी, श्री कालभैरव आमचं कुलदेव. यो देखा या सासान, त्याला पण मस्तपैकी हार वगैरे घातला बाबाई, दर्शन घेतला. ऐसा संकष्टीच्या दिवशी आमच्या इकडं असतं. धन्यवाद.